हिंदू स्मशानभूमीवर सृष्टीची दृष्टी पडायला नको, नाहीतर प्रेत लागेल जळायला, छत लागेल गळायला, असे व्हावयास वेळ लागणार नाही. बुलडाणा जिल्ह्यातील देऊळगाव राजा शहरात वाढत्या लोकसंख्येचा आलेख लक्षात घेता हिंदू स्मशानभूमी आवश्यक असता केलेल्या मागणीनुसार मंजूर झाली. अनेक व्यत्यय पार पाडत अखेर टेंडर प्रक्रियेत असताना उत्कृष्टतेची धूसर संभावना सृष्टीची वक्रदृष्टी होऊ नये म्हणून प्रशासकीय बदलीचा वेग हा बदलायला हवा. वाढत्या शहरास एकच हिंदू स्मशानभूमी ही गैरसोयीची ठरत असताना तत्कालीन नगराध्यक्ष निर्मला संतोष खांडेभराड यांच्या कारकिर्दीत नगरसेवक सय्यद करीम यांनी सर्वे नंबर 73 मध्ये महसूलची जागा 14 गुंठे उपलब्ध करून घेत निधीची सुद्धा उपलब्धता आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे यांना त्या स्मशानभूमीत प्रसंगावधान राखून नामवंत राजकीय व्यक्तींच्या मयतमध्ये जाण्याची वेळ आली. भावपूर्ण श्रद्धांजलीचे भाषण सुरू झाले अन छत गळायला लागले. हा प्रसंग येऊ नये म्हणून सृष्टीच्या कामावर दृष्टी पडायला नको एवढे मात्र नक्की. Prime Media 24 साठी प्रभाकर मांटे, देऊळगाव राजा, बुलढाणा.